सोनकर कलार समाजाचा स्नेहमिलन सोहळा संपन्न. कर्तृत्ववान व्यक्तींचा समाजाने केला सत्कार. कोजागिरीनिमित्त सांस्कृतिक कार्यक्रमाची रेलचेल.
जसा तवा चुल्यावर.
सोनकरकलार समाज बहुउद्देशीय सेवाभावी मंडळ आणि समाज बंधू भगिनी यांच्या संयुक्त विद्यमाने लाखनी येथील रामकृष्ण मंगल कार्यालयात भव्य स्नेहमेळावा व कोजागिरी पौर्णिमा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. याप्रसंगी समाजातील विविध क्षेत्रातील कर्तृत्ववान व्यक्तींचा सन्मान करण्यात आला. स्नेहमेळाव्याचे उद्घाटन विजयजी पोहरकर यांच्या हस्ते, तर कार्यक्रमाचे अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर राजेश गोमाजी वालोदे, प्रमुख अतिथी म्हणून अनिल करेले, सेवानिवृत्त कृषी अधिकारी विजय सहादेवकर, निवृत्त पोलीस उपनिरीक्षक भास्कर लांजेवार, पुरुषोत्तम वालोदे, डॉक्टर जयंतराव हटनागर या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते. या सर्व मान्यवरांनी उपस्थितांना या कार्यक्रमाच्या प्रसंगी मार्गदर्शन केले आणि समाजाच्या एकजुटीवर व प्रगतीवर आपले विचार व्यक्त केले. समाजातील विशेष कर्तृत्ववानांचा या प्रसंगी सत्कार आणि सन्मान करण्यात आला. सेवा क्षेत्रातील उत्कृष्ट कार्य केल्याबद्दल श्री सतीश रामचंद्र लांजेवार, सहाय्यक पोलीस निरीक्षक यांचा या ठिकाणी शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. त्याचबरोबर नव्याने नियुक्ती झालेल्या राज्य सरकारच्या कर्मचाऱ्यांचा देखील या प्रसंगी सत्कार करण्यात आला. यामध्ये नीतू श्रीराम पोहरकर, लीना भूषण वालोदे आणि रोहिणी मधुकर अंडेल यांचा समाजाच्या वतीनं सत्कार करण्यात आला. वकिली क्षेत्रात प्रवेश केलेली दीप्ती भास्कर सहदेवकर यांनी कायदेविषयक ज्ञान मिळवून वकिली क्षेत्रात प्रवेश केल्याबद्दल त्यांचाही समाज बांधवाच्या वतीने गौरव करण्यात आला. याप्रसंगी सेवानिवृत्त झालेल्या समाज बांधवांचा देखील समाजाच्या वतीनं सत्कार करण्यात आला. यामध्ये केशवराव शिवचरण सहदेवकर, पोलीस शिपाई भंडारा, संध्या भास्कर लांजेवार, सहाय्यक शिक्षिका, मोरेश्वर वालोदे, प्रयोगशाळा सहाय्यक, रविशंकर सखाराम वालोदे, सहाय्यक शिक्षक आणि प्रणय कोसरे, भारतीय सैन्य यांचा समावेश होता. या व्यतिरिक्त मंडळाच्या वतीने समाजातील गुणवंत विद्यार्थ्यांचाही विशेष सत्कार केला. स्नेहमेळावा आणि कोजागिरीच्या कार्यक्रमाचं औचित्य साधून विविध प्रकारचे सांस्कृतिक कार्यक्रम देखील आयोजित करण्यात आले. या ठिकाणी रामकृष्ण मंगल कार्यालयात झालेला हा रंगतदार सोहळा सर्वांना आकर्षित करणारा ठरला.